गौतमाचे चरणी फूल वाहिलेले, हा गौतमाचे चरणी फूल वाहिलेले साकार झाले, स्वप्न पाहिले, साकार झाले, स्वप्न पाहिले, साकार झाले.
चल ग मंजुळा पाहूया डोळा, चल ग मंजुळा पाहूया डोळा, पहा माझ्या भीमान फुलविला मळा. चल ग मंजुळा पाहूया डोळा, पहा माझ्या भीमान फुलविला मळा. ओसाडया माळ राणी थांबतो गाळूनी, ओसाडया माळ राणी थांबतो गाळूनी, शिवार हा फुलविला रक्त ते सांडूनी, शिवार हा फुलविला रक्त ते सांडूनी. माणसाला माणुसकी दान ते देऊनी, माणसाला माणुसकी दान ते देऊनी, गोड त्या गळा गाई कोकिळा, पहा माझ्या भीमान फुलविला मळा. गोड त्या गळा गाई कोकिळा, पहा माझ्या भीमान फुलविला मळा. चल ग मंजुळा पाहूया डोळा, पहा माझ्या भीमान फुलविला मळा.
देशभूमी मुक्तीसाठी बाया मुलांच्या पोटावर काठी, पुढील बाळाच्या उद्धारासाठी पारतंत्र्याच्या पाठीत काठी.
हिरवळ चढली स्वातंत्र्यावरी, पारतंत्र्याला प्राण ठेविला स्वातंत्र्याच्या वीराने. संसाराची करुणी जीवन सागरी सॉरी पारतंत्र्याला देऊनी हा रक्त थांबण्यात करतो खास, पारतंत्र्याला प्राण देऊने असा इतिहास घडवून ठेविला स्वातंत्र्या स्वातंत्र्याच्या वीराने. आता स्वातंत्र्यातलं बाळ काय करतं? स्वातंत्र्यातल्या बाळा तुझ्या पायात वाळा, हातात दिलंय फुलफुला, नाद नको करू त्या. हिरवळ चढली स्वातंत्र्यावरी, पारतंत्र्याला प्राण देऊने असा इतिहास घडवून ठेविला स्वातंत्र्याच्या वीराने. असा इतिहास घडवून आले. जय भीम, जय.
त्या समाजामध्ये फार मोठा बदल ऐकण्यात आलेला आहे की प्रत्येक ठिकाणी काही काहीतरी घडतंय, होतंय, चांगला मार्ग देत आहे आणि त्या मार्गानं आपलं कामकाज आहे ते कामकाज व्यवस्थित चालते हेही लक्षात आलं. आणि कुठंतरी दिशा देणारा माणूस असणं गरजेचं आहे. ज्यांना तुम्ही आज समोर घेतलेलं आहे, ज्यांच्या खांद्यावर धुरा दिलेले जिल्ह्याची, त्या लोकांनी सुद्धा थांबले नाही, चालू आहे. आतापर्यंत मला वाटतं तीन चार शिबिरं मी सुद्धा कार्यकर्ता शिबिरांच्या ह्याच्यामध्ये मार्गदर्शन दिले. त्यांनी त्या पद्धतीनं खोडकर असेल तर चांगल्या पद्धतीनं ते तुमचे बौद्धाचार्य असू द्या, केंद्रीय शिक्षक असू द्या, पदाधिकारी असू द्या, आपली आचारसंहिता काय आहे, कशा पद्धतीनं आपण या संस्थेत कामकाज केलं पाहिजे आणि कशा पद्धतीनं आपण वागलं पाहिजे याची जाण ही प्रत्येकाला असणं गरजेचं आहे आणि ते आपण करायचे आहे. आणि म्हणून या ठिकाणी आपण कार्यकर्ता, बौद्धाचार्य, केंद्रीय शिक्षक कसा असावा, कशा पद्धतीने भावनेनं वागणारा कार्यकर्ता असणं गरजेचं आहे. अहो, भगवान बुद्धाच्या काळामध्ये जर उदाहरण घ्यायला गेलं तर शोभना कुटुंब तुम्ही आपल्याला माहित आहे. हा, तिने एकाने रस्त्यात अडवली होती तिला सगळं मी.
गॅजेटनुसार तयार झालेली आहे. केंद्रीय शिक्षकांची पण यादी गॅजेटनुसार तयार झालेली आहे. काही बौद्धाचार्य यापूर्वी संस्थेचे कामकाज करत होते. माझ्या माहितीनुसार दोन हजार चोवीस पर्यंत जवळजवळ अडीचशे ते तीनशे बौद्धाचार्य होते. परंतु या संस्थेनं जो नियम काढलेला आहे की जो पहिला श्रामणेर झालेला असला पाहिजे, श्रामणेर झाल्यानंतर तो बौद्धाचार्य झालेला पाहिजे, तो बौद्धाचार्याच्या परीक्षेमध्ये उत्तीर्ण झालेला असेल तरच त्याला आयडेंटिटी आयडेंटिटी मिळतं किंवा आयडेंटिफिकेशन मिळतं, त्याला प्रमाणपत्र मिळतं. अशा स्वरूपामध्ये गेली बरेच वर्ष हा उपक्रम चालू आहे. परंतु त्याच्या अगोदर असणारे बौद्धाचार्य हे नाममात्र समाजात नाममात्र बौद्धाचार्य झाले होते. त्यांनी केंद्राखंड म्हणा, ओळखी माध्यमातून म्हणा, कुणाच्या पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून आयडेंटिटी कार्ड उपलब्ध केलं होतं, पण प्रमाणपत्र नव्हतं.
हृदयी आपुल्या ओढ असू द्या सम्यक ज्ञानाची, अनुसरा शिकवण बुद्धाची, अनुसरा शिकवण बुद्धाची.
प्रमाणपत्र त्यांच्याकडं नव्हतं, त्याला आयडेंटिटी कार्ड घेतलं होतं. अशा प्रकारचे दोन हजार चोवीस वीसच्या अगोदर जवळजवळ अडीचशे ते तीनशे बौद्धाचार्य सातारा जिल्ह्यामध्ये कार्यरत होते. आणि आता ज्याला नोटिफिकेशन केल्यानंतर, आता ज्याला गॅजेट केल्यानंतर या गॅजेटमध्ये ज्या बौद्धाचार्यांनी आपली नोंदणी केलेली आहे ते सगळे आदर्श बौद्धाचार्य आहेत.
जीवनातल्या मंदिरी बांधा पूजा समतेची, अनुसरा शिकवण बुद्धाची, अनुसरा शिकवण बुद्धाची.
लय डोळा आहे तुमचा.
प्रत्येक वेळेला आपला जो सातारा जिल्ह्याचा जो पायंडा आहे, जी पद्धत आहे ती मोडायची नाही.
नाही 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 नाही.
आणि म्हणून केंद्राचे जे सगळे उपक्रम आहेत ते आपण इथे घ्यायचे आहेत. तेव्हा परीक्षा ही कमीत कमी दहा लोक पाहिजे. तर जे काय आपल्याकडे श्रामणेर असतील, बौद्धाचार्य असतील, श्रामणेर असतील, त्यांना त्याच्यामध्ये प्रचार प्रसार करून त्या श्रामणेरना या ठिकाणी परीक्षेला बसायला सांगायचं आहे. त्यासाठी अध्यक्ष, कोषाध्यक्ष, सचिव आहेत, आम्ही आहेत, तुम्ही सगळे आहेत. कुणाला काय शंका असेल तर तुम्हाला त्यांनी फोन करून विचारू द्या. काही शंका परीक्षेच्या संदर्भात काय माहिती पाहिजे असेल तरी ते विचारू द्या. आपल्याकडे काय लोकांनी प्रश्नपत्रिका सोडवलेल्या आहेत, परीक्षा कुठल्या धर्तीची असते हे बी लोकांना कळू द्या. आणि एक आठ दहा दिवसामध्ये बाजारात सरांना आणि पंचायत सरांना आढावा आहे तिथं यांच्याकडं त्या लोकांचा फोन नंबर प्रत्येक तालुक्याला तालुका अध्यक्ष, कोषाध्यक्ष, सचिव फोन नंबर, पण याच्यासाठी तालुका अध्यक्षांनी, तालुका पदाधिकाऱ्यांनी वेळ काढणं महत्त्वाचं आहे. याच्यासाठी सर्वांनी वेळ काढून आपल्या तालुक्यामध्ये बौद्धाचार्य श्रामणेर आहे, पण बौद्धाचार्य नाही, त्याला प्रसवा त्यासाठी तुम्हाला दोन मिनिटं थांबवलं. जरी गेले असतील त्या लोकांनाही तुम्ही समजून टाका. दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी की आज आज सातारा या ठिकाणी भारतीय बौद्ध महासभा जिल्हा शाखेची कार्यकारिणीची निवड असल्याचं एक मोबाईलवरती चित्र फिरत होतं. लोकांचा संभ्रम तयार होतोय. एक दोन दिवस ते माझ्याकडे येत आहे आणि मुंबईला कळवतोय, भालेराव सर कळवतात, सगळं झालंय. आज जे कात्रण आलंय बुद्धिस्ट सोसायटी म्हणजे भीमराव यशवंत आंबेडकर साहेब आणि भीमराव आंबेडकर साहेब म्हणजे बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडिया. हे आपण एवढं एकच गोष्ट लक्षात ठेवले पाहिजे आणि इतरांना उभं न करता रोख पाय ठोकून तर आपण काम तर करतोय. हे नुसती पिलावळ आहे, काही कायद्याचा आधार हे कर ते कर काय ट्रस्टी आणि ह्या काय धीरज कोण आहे तर तो काहीतरी हा आपण कुठल्या संभ्रमात पडता कामा नये.
ट्रस्ट आहे. जाधव जाधव
फायदा दुसऱ्यांना घेतला नाही पाहिजे आणि बाबासाहेब आंबेडकरांचं घराणं आपण सोडलं नाही पाहिजे. हे तुम्ही सगळ्यात महत्त्वाचं ठेवा. कोण आपल्या मागे आहे कोण नाही हा विषय महत्त्वाचा नाही. आज ही महाराष्ट्र राज्यामध्ये आणि देशामध्ये भारतीय बौद्ध महासभेचं जे काम झाले ते उल्लेखनीय काम आहे. परंतु माझ्या असं लक्षात येत आहे की आपल्या मंडळींनी ह्या जोंधळेला ठेवा, हे एवढं हे महाविहार याच्यामध्ये सुद्धा लोक घुसण्याचा प्रयत्न करतील. भालेराव सर केंद्रात काय असल्या, महाराष्ट्र राज्यात काय असल्या, पण आपण सर्वांनी मिळून एक गोष्ट महत्त्वाची केली पाहिजे. हे जे महाविहार आहे हे बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडियाच्याच मालकीचं राहिलं पाहिजे आणि त्यांच्याच ताब्यात असलं पाहिजे की ज्याची निष्ठा मीराताई आंबेडकरांच्या वरती आहे आणि भीमराव साहेबांच्या वरती आहे, हे लक्षात ठेवलं पाहिजे. सगळा आदेश हा वरिष्ठांचा पाळतील जोपर्यंत भीमराव साहेब आहेत, मीराताई आहेत आणि आपले वरिष्ठ आपले आपल्याला मानणारी माणसं आहेत तोपर्यंत. जेव्हा वेगळा माणूस येऊन बसेल त्याला इथं दारात उभं करायचं, हाकलून द्यायचं, ती बी ताकद आपल्याकडे पाहिजे. या दोन गोष्टी अतिशय महत्त्वाच्या. आता मला माझ्या प्रापंचिक कामात वेळ मिळाला नाही, माझी मुलगी पुण्याहून आली होती त्यामुळे वेळेत मला येतं नाही, मी दिलगिरी व्यक्त करतो. तो लोकांना सांगायचं होतं, पण जिल्ह्याचं पर्यटन जात आहे, त्या पर्यटनाला जाहिरात काढली ती नजर चुकीने जरा चुकीची काढली, ती आपण कॅन्सल केलेली आहे. पण आपलं पर्यटन हे जानेवारीमध्ये जात आहे आणि पर्यटन हे आपण कुठल्याही परिस्थितीत काढायचं, त्याचं कारण असं आहे पर्यटनाचा सगळा पैसा पहिल्यापासून ते लक्षात ठेवा.
कॅन्सल झालं.
आणि हे भारतीय बौद्ध महासभेचं असं महाराष्ट्रामध्ये दोन चार जिल्ह्यांनी बांधलेलं आहे, त्याच्यात आपला नंबर लागतो. तेव्हा आपण सगळे मिळून गोळ्या मिळानं काम करतोय, निष्ठावंत माणसं आपण आहोत. वरती जरा पारखण्यामध्ये त्यांचं जरा.